G TV Maharashtra news, बातमी फक्त जनतेच्या हक्काची.
जिल्हाधिकाऱ्यांनी वडगाव येथे गतिरोधक बसवण्याची तात्काळ घेतली दखल. वडगाव येथील नागरिकांनी हिंगोली जिल्हाधिकाऱ्यांचे मानले आभार. हिंगोली प्रादेशिक परिवहन विभागाने वडगाव येथे गतिरोधक बसविण्यासाठी केली पाहणी. कळमनुरी तालुक्यातील वडगाव येथून रस्ता क्रमांक MDR 10 गेल्याने रस्त्यालगत शाळा व गावातील 50% वस्ती आहे. या रस्त्यावर गेल्या अनेक दिवसापासून वाहनधारक आपली वाहने सुसाट वेगाने चालवित असल्यामुळे अनेक अपघात झाले असून शाळेतील विद्यार्थ्यांच्या आणि नागरिकांच्या जीवाला धोका निर्माण झाला आहे. त्यामुळे वडगाव येथील नागरिकांनी माननीय जिल्हाधिकारी हिंगोली यांच्याकडे निवेदन देऊन गतिरोधक बसवण्याची मागणी केली होती. त्यांनी याची तात्काळ दखल घेऊन हिंगोली येथील प्रादेशिक परिवहन विभाग हिंगोली येथील अधिकाऱ्यांना वडगाव येथे पाहणी करण्यासाठी पाठवून गतिरोधक बसवण्याच्या सूचना दिल्याने वडगाव येथील नागरिकांनी हिंगोली जिल्हाधिकारी व प्रादेशिक परिवहन कार्यालय हिंगोली अधिकाऱ्यांचे आभार मानले आहेत. मुख्य संपादक गोविंद देशमुख.
नमस्कार, मी गंगाधर दिगंबर जाधव. आमचा असा विषय होता की मागील आम्ही 31/10/2025 रोजी मोजे वडगावतर्फे जवळा पांचाल, तालुका कळमनुरी, जिल्हा हिंगोली येथील रस्ता क्रमांक MDR 10 झालेला असून या रोडवर बरीच वाहतूक झालेली आहे. आम्ही शासनाला निवेदन दिले होते की या रोडला स्पीड ब्रेकर म्हणजे गतिरोधकाची मागणी आम्ही केली होती. त्याच गतिरोधकाच्या मागणीहून काल दिनांक 28/10/2025 रोजी माननीय जिल्हाधिकारी साहेब हिंगोली यांच्याशी काल बोलणे झाले व काल जिल्हाधिकारी साहेबांनी गतिरोधकासाठी सहकार्य केले. गतिरोधक करण्याचे कारण इतकेच की वडगाव येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळा व उच्च प्राथमिक शाळा ही दोन्हीही शाळा रोडच्या काठोकाठ आहेत व गाव संपूर्ण जवळपास 30 ते 40% रोडच्या काठानंच आहे. त्याच्यामुळे विद्यार्थ्यांना शाळेत जाण्यासाठी भीती निर्माण झाली होती व ऑक्सिजनचे प्रमाण पण वाढले होते. त्याच्यामुळे काल दिनांक 28/10/2025 रोजी जिल्हाधिकारी यांची भेट घेतली व जिल्हाधिकारी साहेबांनी आज दिनांक 29/10/2025 रोजी परिवहन विभागातील अधिकारी यांना स्थळ पाहणीसाठी पाठवले व आम्हाला गतिरोधकाची मागणीसाठी जिल्हाधिकारी यांनी असे आश्वासन दिले की PWDला यांना पत्राद्वारे कळवण्यात येईल. तरी पण प्रशासनाचे आम्ही वडगाव येथील नागरिक आभारी आहोत. धन्यवाद.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या GTV न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.